पर बनव नाही तर पैसे नाही भेटायचे भाई.
नवीन दुकान खोललं मी. ॲड्रेस आहे आपला इगतपुरी.
इगत हे बघा मित्रांनो, हा घाटचा, हे बघा, हा झरण्यासाठी आम्ही खालतून एवढं वरती आणि इथून आपली चालू झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पूर्ण एकदा नाईस निखिल चॅनलमध्ये. आणि आजचा दिवस आपला आहे चौथा, यानी की आजचा स्टे असणार आहे आपला इगतपुरीचा. तर आता इथे पाऊस खूपच पडत आहे. इथे आता इथून निघायचा टाइम झालेला आहे आपला आणि पाऊस एकदम खूप म्हणजे खूप पडत आहे. त्यात आपण इथून निघूया, जसा पाऊस जाणार तसं आपल्याला चांगल्यापैकी शूट करायला भेटणार. तर आपण जाऊया आता, नंतर भेटतो तुम्हाला पुढे मी. तर हा आपला आजचा स्टे आहे. म्हणून पाऊस इथे पडत होता ना, आता थोडा कमी झाला तर मी शूट केलं, नाही तर मी शूट करायची नव्हतो, डायरेक्ट पुढे जाऊन तुम्हाला दाखवायचं होतं. पण इतका पाऊस होता ना इथे, तर आता कमी झाला. तर आपण आता जाऊया पुढे, बघूया आपल्याला कुठे विश्रांती करायला भेटते काय. तर मित्रांनो, आपण आता या हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता इथे आतमध्ये लोक आहेत, पण आपण आतमध्ये पहिला नाही जाऊया. पहिला मी चाललो हातपाय धुवायला, फ्रेश व्हायला, नाही तर परत ते सीडी चढायला कंटाळा येतो. आणि नंतर मग तुम्हाला जाऊन आतमध्ये लोकांशी आपलं भेट होतो का. म्हणून गेले टायमाला आपण ते तिथे थांबलेलो जिथे तुम्ही आमच्या सर्वांचं वेट बघत होते, आपण वेट करत होतो वेट मशीनवर, तिथे नाही त्याच्या पुढे आलो डायरेक्ट त्या हॉटेलवर थांबूया. तर आता जातो, थोडा हातपाय धुतो, तोंड पण धुवायचं आहे, मग नंतर आतमध्ये भेटवतो तुम्हाला. तर आता आपण इथे हॉटेलमध्ये बसलेलो आहे, तुम्ही पाहू शकता इथे लोक खात आहेत. आपलं पण इडली खाऊन झालेलं आहे. आता जायचा टाईम झाला इथून. आणि हा शिरवो घासवर घास आहे बघा, कॅमेरामध्ये पाणी जाते ते बघा काय होते. हा घ्या दुसरा नजारा तुमच्यासाठी खास. आता तर आपण हॉटेलमधून निघालेलो आहे. तर आपला नाश्ता बोलतात आठ का दहा किलोमीटर आहे, सॉरी सहा किलोमीटरच्या आसपास आहे, पाच सहा. तिथे जाऊन थांबूया मग आपण. हे बघा मित्रांनो, तीच स्कूल जे गेले टाइम मी दाखवलेली होती हायवेच्या बाजूची. मला असे छोटे छोटे ना गाव बघायला खूप आवडतात. लोक खेळत आहे, छोटे मुलगे.
खूप सुंदर आहे, मजा येते बघायला. तर आपला स्टे पण आलेला आहे नाश्त्याचा, तिथे पुढे आहे आपला स्टे, ते जाऊया, रोड क्रॉस करायचा. तर आता आपला स्टे आला आहे. हा जो सामने तुम्हाला दिसतो टेम्पो, हे बघा, हा त्या शेडमध्ये त्या शेडमध्ये आपला आता नाश्ता आहे आजचा. तर चला जाऊया तिथे डायरेक्ट आणि तुम्ही नजारा एन्जॉय करा. ते बनवत आहे एकदम गरमागरम वडे सर्वांसाठी. हे बघा, आजच्या नाश्त्यासाठी वडे आणि आपला कुक आहे बॉब the builder. आणि इथे आपले सर्व झोपलेले आहेत मस्त. आता नाश्ता केला का ना काय माहिती, पहिले झोपायला होतं. हा खास आमचे या वर्षाचं आमच्याकडे बजेट खूप होतं, यावर्षी आमच्याकडे बजेट खूप होतं, तर खास एक आम्ही बाउन्सर मागितला ताकी कोणाला चालायला नाही झा चालायला नाही झालं तर हा उचलून नेणार त्याला स्टेपर्यंत, खास बाउन्सर. तर आता आपण नाश्ता करून निघालो. आता आपण जाणार आहे कसारा घाटच्या साईडला, यानी की जेवायला. तर आता जेवायला अराऊंड ना अडीच तास बाकी आहे आपल्याला, टोटल अडीच तास आहे. आणि एक तासाने आपण थांबूया, एक तासावर थांबू, त्याच्यानंतर शायद सव्वा एक तास या दीड तास डायरेक्ट ट्राय करू जायचे जेवायच्या टायमाला. तर मग भेटतो तुम्हाला डायरेक्ट तिथेच पुढच्या साईडला आपले पुढे. ये क्या नजारा आहे बघा, कारण आपलं असली मकसद नजाराच दाखवणं आहे लोकांना. जितकी इथून खालती ठेवायला मजा येतो ना, आणि त्याच्यानंतर जो कसारा घाटची सजा आहे ना ती काही वेगळीच आहे. कारण आता तर पूर्ण खालती खालती आहे, पूर्ण खालती आहे, पण कसारा घाटवर भाई चढता चढता वाट लागते अख्खी. हे बघा कडचे नजर आहे बघा तुम्ही. दर्याला इथून जायची या रोडवरून तर तिथे सामने काय भट्टीसारखा जलायचा, यानी की जसं घरामध्ये कोण जेवण बनवतात ना चुलीवर तसं. त्यात आपण बघू शकत आहे झूम करून, तिथे सामने प्रॉपर ते ब्लू ब्लू दिसत आहे तुम्हाला. ते बघा, मला आत्ता दिसले तिथे घर आहेत काय आणि हाय किती लांब ते इथून बघा. हे बघा, मला आत्ता समजलं तिथे घर आहे. मी तेच दर्याला सोचायची तेव्हा फॉग असायचा, आता फॉग नाही. टाइम आहे फॉग सिटीला पोचायला आपल्याला कसारा घाटकडे पोचणार ना तेव्हा दाखवतो तुम्हाला मी.
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो की आजच्या तारखेत कलियुगमध्ये राक्षस कोण आहे सर्वात मोठा? जसे की सतयुगमध्ये हिरण्यकश्यप होता, त्रेतामध्ये रावण होता, द्वापरयुगमध्ये कंस मामा होता आणि कलियुगमध्ये मी स्वतः आहे. मी आणि आजच्या टा आजच्या टायमाचा राक्षस तो आहे, यानी की इगो, ॲटिट्यूड. आजच्या टायमाला जेव्हा आपण बोलतो ना, माझे बिना तू काही करू शकत नाही, हा तो राक्षस आहे जो आपल्या आतमध्ये आहे, आपला इगो. अजून एक छोटासा सुंदर गाव, खूप छोटा. आणि गेल्याला बोललेलो इथे स्कूल आहे, ती आत्ता पण आहे बघा, छोटीवाली. तर आजचा आपला हा जेवणाचा स्टे हा, आणि हा तो घाट आहे जो आता चढायचा आहे जेवणाच्या नंतर. म्हणून खूप कठीण आहे हा घाट चढणं. आणि इथे आपले लोक बसलेले आहेत, सर्व आतमध्ये घेऊन जातो. म्हणून पाऊस पडतो ना, ते घडी घडी ना मी फोन नाही काढू शकत आहे, म्हणून ते पाणी जातो पाऊ पावसाने. तर पाऊस पडत आहे आणि इथे आहे आपला घाट. इथे आता आपण जेवणार आहे, तर त्याला बघूया आपले लोक काय करतात. Bob the builder, Om Sairam भाई लोक. आपलं इथे जेवायचा स्टे आहे, आता आपण इथे जेवणार आहे. जेवणशी घाट चढणार आपण मग. इथे आता आपलं जेवण झालेलं आहे अर्ध्या तासाने, आणि इथे जेवणाच्या लाईन्या लागलेल्या आहेत खायला धपाधप. आणि आपण जाणार आहे धपाधप म्हणजे घपाघप खाऊन घाटवर. तर चला आपण खाऊया पहिला, सॉरी जेवूया. तर आपला गरम गरम जेवण एकदम कडम गरमागरम, यानी की हाय डाल राईस आणि हे आहे आपले चणे आणि पापड. मी लोणचं घेतलं ना का, म्हणून लोणचं खाल्ल्यावर पाय दुखतात. हे डाल आहे मस्त, एक नंबर. खाऊया आणि जाऊया. आत्ता आपण आलेलो आहे वरती. हम्म म्हणून खालती खूप पाऊस होता आणि ते चढायला ते दम पण लागते. पोट भरून खाल्लं ते वेगळं आहे. हे बघा,
एवढं खाल्लं काय उतरता येत नाही.
हम्म हे बघा मित्रांनो, हा घाटचा खूप खतरनाक रस्ता आहे हा घाट. का म्हणून डायरेक्ट ना मारणार, का म्हणून अक्का ना पूर्ण हे बघा स्लोप आहे खालती, हे बघा पूर्ण. आणि याचे याच्या नंतरचा माझा भाऊ बोलणार.
रस्ते आहेत, खूप रिस्कीचे रस्ते आहेत. आपण चालतो, आपल्याला काय समजत नाही, आपण आपल्या ह्याच्यात चालतो. गाडी कधी पण येऊन काही पण ठोकून जाऊ शकते. रिस्क एवढा असतो की आम्हाला जीव धोक्यात घालून पूर्ण वारी करावी लागते. साईबाबा आमच्या सोबत आहे. बोला om sai ram.
om sai ram. तर आता आपण पोहोचलेलो आहे मोठे झरणाकडे. जसे की तुम्ही इथे पाहू शकता, हा मोठा झरणा आहे. आणि चढता चढता खरं सांगू ना मी, चढता चढता आहे बघा कॅमेरा बघा, चढता चढता ना खूप खूप दम लागला मला ते. आणि भूक एवढी लागलेली का येड्यासारखं पोट भरून ते खाल्लं खाल्लं म्हणजे. आणि आता वरती सर्व म्हणजे असं वरती वरती चढायचं आहे ना, खूप त्रास होतो. हा बोल. हे बघा, हा झरण्यासाठी आम्ही खालतून एवढं वरती येतो. तसं ते जायचं आहे इथूनच आपल्याला, त्यांनी पण इथून येतो. खूप सुंदर आहे. आणि अजून एक गोष्ट, पोट भरून खाल्लं सही आणि माझ्या कॅमेरामध्ये अख्खं पाणी गेलेलं आहे कॅमेरामध्ये, त्यांनी पण शूट करतो. दम पण लागत आहे. पोट भरून खाल्लं आणि आता पछतावतो मी. हा बघा नजारा दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपल्या इथे फोटोशूट चालू आहे. काहून मला खालतूनच दाखवायचं होतं, पण पाऊस इतका कुत्र्यासारखा पाऊस, येड्यासारखा पाऊस पडतो, थांबत थांबायचं नावच ना घेत पाऊस. दम ते असा लागतो, येड्यासारखा दम लागतो आता चढायला. खाल्लं पोट भरून आणि आता दम लागतो. काय करणार, माणूस आहे, कुठले देवाचा अवतार थोडी आहे का दम ना लागणार मला. ते आपलं आता आहे अर्धे तासावर, पण अर्ध्या तासावर जाऊया, तुम्हाला बाहेर दाखवतो. जर काही दाखवण्यासारखं असेल तर नक्कीच दाखवणार. आणि हात पण हा हा खूप दुखतो, म्हणून मी कुठलेही व्हिडिओ ना स्क्रिप्ट नाही करत, पहिल्यांदा सोचून ठेवलेला हे नाही, जे येते माझ्या डोक्यामध्ये तसं बोलत राहतो मी. हे बघा, हे बघा मित्रांनो, खूपच सुंदर व्ह्यू. आणि आपल्या सोबत आलेला आहे नुबड्या. हे बघा, हे बघा खूपच सुंदर. आणि तुम्ही पाहिलं असेल कॅमेरामध्ये माझे पाणी गेलेलं आहे, त्यांनी पण शूट करतो तुमच्यासाठी मी फक्त. कॅमेरामध्ये पाणी गेलेलं आहे. तर आपला आला नुबड्या
कॅमेरामॅन चांद नवाब.
गेल्या आला, या नुबड्याच्याच फोनाने शूट करत होतो मी, पाणी गेलेलं आहे ते कॅमेऱ्यात. हे फालतू आहे. तर आता आता आपण पूर्ण टॉपवर आलेलो आहे. हे बघा. आणि अजून एक गोष्ट की म्हणजे कॅमेरामध्ये परत पाणी गेलं. पहिला सेल्फी कॅमेरामध्ये होतं, आता बॅक कॅमेरामध्ये आलं.
हे बघा किती सुंदर नजारे आहेत. मी फक्त तुमच्यासाठी शूट करतो हे, नाही तर मला काय नाही. आणि इथून आपली चालू झालेली आहे फॉक्स सिटी. जय श्रीराम. तर आता आपण थांबलेलो आहे इथे कॉर्न खायला आहे.
आणि साहेब बनवणार आहे मके.
आणि हे दुकान हे बघा याचं आहे. हम्म. आणि ते आपले कॉर्न लागत आहे हे बघा.
मी बनवणार आता मके बनवणार.
आणि इकडचा नजारा बघा,
या कॉर्न खायला या कॉर्न.
हे बघा. बराबर बनव नाही तर पैसे नाही भेटायचे हा भाई. बर,
नवीन दुकान खोललं मी. ऍड्रेस आहे आपला इगतपुरी, इगतपुरी पाटी, इगतपुरी हायवे.
इगतपुरीच्या पाटी झरण्याचे पुढे. हा
आणि आमचे पहिले तीन तीन कस्टमर हा हा आणि तो व्हिडिओ बनवतो तो.
हा
तर नक्की विजिट करा. काका, तुझं नाव काय?
पांडुरंग लोके, पांडुरंग लोके.
हम्म? पांडुरंग लोके यांच्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा. इगतपुरीचा घाट चढताना किंवा कसाराचा घाट चढताना हे तुम्हाला काका दिसतील.
नक्कीच
या बनवा बनवा.
बराबर बनव रे. आता आपलं झालं इथून कॉर्न खाऊन, तर आपण जाऊया. इकडची चांगली वार्ता मला असं वाटलं का, हे बघा यांचा कचरा आहे ना इथेच ठेवतात, ते दुसऱ्या लोकांसारखं असं नाही का मागे जंगल वंगल आहे ते असा कचरा फेकून टाका. हे बघा यांचा कचरा आहे ना इथेच असतो परफेक्ट आहे बघा, त्याच्यामध्ये आपण खाल्लेलं टाकतो. इतकी थंडी का आतमधून धुवा निघतो.
माझ्या तोंडात दाखव.
हे बघा आता तसाच रे, हे बघा कसा धुवा निघतो याच्या लेफ्ट साईडने. कॅमेऱ्यावर तेवढं दिसत नाही पण असं दिसतो. हा दाखव, धुवा काढ, धुवा काढ. हा आयला रे, काढ तू पण, तू पण. अरे एक नंबर. आणि तुझं काय नुबड्या. तर तुम्हाला इकडचा मी थोडा बाहेरचा पण व्ह्यू दाखवतो. हा बघा, हे बघ, आता आपल्याला निघायचं होतं पण डायरेक्ट आता पाऊस आला फुल मजबूत.
परतला.
तर बोलूया अजून एक एक चाय पिऊया आपण आणि मग नंतर आपण इथून निघ. हा बघा मित्रांनो, हा कसा रोड असतो हे बघा, कसं चालायला लागते. घरी घरी पायामध्ये छोटी छोटीशी आहे ना डगरा खडी, ती घरी घरी म्हणजे पायामध्ये जाते आपले सारखं सारखं. ते बघा कसे रोड आहेत, अबड ढबड. तर नेहमीप्रमाणे आपण पोचलेलो आहे आपले स्टेवर. हा बघा इथून आलो आपण आणि हा आपला स्टे असणार आहे. इथे बावटा आहे आपला लागलेला झेंडा. नेहमीप्रमाणे पोचलो, आज थोडा लवकर पोचलो का म्हणून स्टे थोडा ना मागे होता, त्याच्यासाठी लवकर पोचलो आज. यानी की आता वाजले टोटल पावणे आठ झालेले आहेत. आता लवकर पोचलो यायला. मी एवढंच बोलणार की आता म्हणजे आजचा आरतीचा नाही, पण उद्या मी ट्राय करणार आरती टाकायची. का म्हणून जेव्हा आम्ही लवकर पोचतो आणि आमच्याकडे एनर्जी असते ना हे सगळं करायला, म्हणजे तेव्हा आम्ही मग पूर्ण हे टाकतो आपला आरतीचा व्हिडिओ. सध्या आता आपण थकून आलेलो एनर्जी ना, म्हणून कधी कधी ना स्टे खूप छोटा असतो. ते त्याच्यासाठी मग भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी बाय बाय, जय श्रीराम, जय शिवराय, ओम साईराम.
जय शिवराय.